जिल्हा कारागृहात शेरो एड्स तपासणी आज दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा कारागृह वाशिम येथे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग ठोंबरे जिल्हा चिकित्सक डॉक्टर अनिल कावरके जिल्हा शेरोग अधिकारी डॉक्टर पाटील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश परभणकर कारागृह अधीक्षक अमृत आगाशे तुरुंग अधिकारी उमेश नाईक राजेंद्र राठोड यांचे मार्गदर्शनाखाली तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय गोटे यांचे सहकार्याने शेरोग डेंग्यू एड्स बाबत बंदिस्त कैदी मंडळींची तपासणी करण्यात आली यावेळी एक्क्याऐंशी संशयित क्षय रुग्णांची एक्स रे काढण्यात आले समुपदेशक मिलिंद घुगे प्रयोगशाळा तंत्रज्ञ लक्ष्मण शिंदे श्रीमती आरू यांनी बारा बंदिस्तांची आय व्ही तपासणी केली सर्वांना क्षयरोग एड्स डेंग्यू बाबत आरोग्य शिक्षण देण्यात आले वाहन चालक गणेश राऊत परिचर प्रशांत देशमुख तसेच कारागृहाचे सर्व कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले शिबिराचे नियोजन जिल्हा क्षयरोग केंद्राचे आरोग्य निरीक्षक रामदास गवई यांनी केले कारंजा ग्रामीण तालुका प्रतिनिधी शय्यद फारूक वाशिम जिल्हा कारागृहामध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय यांच्या पथकामार्फत एकेशे घटने प्रकाश केले